Balu Bodke विरुद्ध विनायक वाल्हेकर. तिकडं घोट्यातनं पट काढला आकाश मानेना, पण तो हल्ला धुडकवला शुभम थोरातना. शबास विराज, कब्जा घेतला इकडं विराज रानवडेना. कुमार हिंद केसरी किताबाचा मानकरी परवा झाला. त्याच्या अगोदर खाशाबा जाधवला सुवर्ण पदक आहे, खेलो इंडियाला रौप्य पदक आहे, ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला पदक आहे, पुणे महापौर केसरी आहे. कितीतरी पदकन, कितीतरी गदा. सतीश खरात आलेला, बालाजी कोरके आलेला आहे. श्रेयस कारले, श्रेयस कारले आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल संग्राम बाबर. चला पहिला आखाड्यावरती या. शबास विराज. अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काका पवारांचा पट्टा विजय सुरडे विजय झाला. महाराष्ट्र पोलीसचा पहिला. टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. पोलीस डिपार्टमेंटला सर्व्हिसला आहे नाशिक सिटीला. शासनानं सुट्टी देऊन टाकली, फक्त तयारी करून मेडल मिळव बास. असा विजय सुरुडे विजय झाला इकडं. बालाजी कोरके सतीश खरात चला पंचांच्या हाताला. ही कुस्ती संदीप पांडुरंग कळमकर, अमोल सायकर आणि सचिन चाकणकर यांच्याकडून चाळीस हजार रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. चला इकडं कोणाची कुस्ती संपली? गोळे सर तुमच्याकडनं चला. सतीश चला गोळे सरांच्या हाताला चला. आणि सज्जन प्रेक्षक मैदान सोडायला तयार नाही. संदीप कळमकर, अमोल सायकर आणि सचिन चाकणकर चला कुस्ती लावण्यासाठी. चला तात्या या पटका.
ज्यांची कुस्ती या ठिकाणी लावलेली आहे, जे ज्या कुस्तीसाठी बक्षीस दिलं आहे त्या मान्यवरांना विनंती आहे की आपण बक्षीस देण्यासाठी कृपया आखाड्यामध्ये यायचे. शहाजी मुरकुटे आपणास विनंती आहे आतमध्ये यायचंय. मल्हारी मुरकुटे, सागरजी भुजबळ चला.
बालाजी कोरके विरुद्ध सतीश खरात गंगावेस तालीम. चाळीस हजार रुपये इनामाची कुस्ती लागते. इकडा बाळू बोडके आक्रमक झाला. सर्व देणगीदारांचं मनापासून धन्यवाद आहे. देण्याची दानत असावी लागते. पैसा सगळ्यांकडे आहे, दिलं जातंय ते बक्षीस आहे, दाबून ठेवलंय तो पैसा आहे. घरातही पाणी असतं, घरा देवापुढेही पाणी असतं. घरातल्याला पाणीच म्हणतात, देवापुढच्याला तीर्थ म्हणतात. घरातही जेवण म्हणतात आणि देवापुढेही जेवण म्हणतात. घरातल्याला जेवणच म्हणतात, देवापुढच्याला प्रसाद म्हणतात. जागेचा फरक आहे तो.
आणि सगळ्या दानतदार मंडळींनी कुस्त्यांसाठी स्पॉन्सरशिप केलेली आहे. त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कैलासवासी प्रतीक वसंत भुजबळ यांच्या स्मरणात श्रीकृष्ण कबड्डी संघातर्फे केलेली आहे. ओ बाळू बोडके म्हणतात त्याला. चला, संग्राम बाबर, श्रेयस कारले, आकाश माने आणि.